Hello everyone, welcome or welcome back to my channel. आता मी जात आहे क्लास घ्यायला आणि त्याच्यानंतर मग तुमच्याबरोबर शेअरच करते कुठे गेली तर. So stay tune with me. तर चला मग आता. आणि लिफ्ट आता खूप जास्त हवा आणि पाऊस सुरू आहे, पावसाचं वातावरण आहे, पाऊस नाही सुरू आणि हवा सुरू आहे. सो म्हणून मग मी लिफ्टने नाही जात आहे आणि पायऱ्यांनी उतरत आहे. सो चला, आमच्या गॅलरीमधनं हा व्ह्यू दिसतो आणि हा माझा मोस्ट फेवरेट रोड आहे आमच्या साईडचा. किती सुंदर आहे बघा. video एडिटिंगचं काम सुरू आहे आता माझं. जस्ट आता लेक्चर झालंय, आता हे काम करून घेते. आम्ही आलोय आता छान डेझर्ट खायला, डेझर्ट अँड मोरमध्ये. It's a next morning आणि उद्या आम्ही सकाळीच 6ला जाणार आहोत माझ्या भावाकडे. म्हणून मग आज सगळं क्लीन करून घेते मी, कारण आम्ही 2-3 दिवसानंतर परत येऊ. मग तेव्हा क्लीन करायला जर बसली आणि आज पण क्लीन नाही केलं तर मग खूप पसारा होऊन जाईल आणि नंतर खूप जास्त हार्ड जाईल मला. म्हणून मग मी आता सगळं क्लीन केलं, फरशी वगैरे पुसली, झाडून टाकलं, सगळं स्वच्छ केलं. आणि नंतर मग हे कपडे होते जे ऑलरेडी घड्या केलेले होते, त्यांना फक्त पॅक करायचं होतं बॅग्समध्ये आणि अरेंज करून ठेवायचं होतं. सो ते केलं आणि मग मी गेली अंघोळीला. अँड then आता माझे सगळे कामं झालेले आहेत आणि आता मी छान हेअर वॉश केलेला आहे, पूर्ण पसारा आवरला, सगळं झालं. आता मला फक्त स्वयंपाक करायचा आहे, तर मी फक्त पुलावच बनवणार आहे त्याच्यामध्ये. आणि मला लवकर आता house हेल्प शोधावी लागेल, कारण आता खूप जास्त हेक्टिक होतं आहे मला. माझे अजून 2-3 कामं बाकी आहेत. थोडा ड्रेसिंग मला आवरायचा होता तर ते राहिलं. पण आता जर मी ते केलं तर माझा संध्याकाळी क्लास आहे, तो घ्यायचा आहे, ते पॉसिबल होणार नाही. त्याच्यासाठी थोडं प्रिपेअर करावं लागेल. Then एक video शूट करायचा आहे, एक vlog शूट करायचा आहे, अजून काही एडिटिंग बाकी आहे, तर हे सगळं काम होणार नाही. म्हणून मग मी आता ते स्किप केलं. आता पटकन जेवण बनवते. आणि हे बघा, आता तुम्हाला माझ्या केसांचं एक गोष्ट सांगते मी तुम्हाला की मी एवढे कट केले होते, 1 मंथ झाला असेल और 1 मंथ पण व्हायचा असेल तरी तर हेअर स्ट्रेट नाही आहेत अजून माझे. तुम्ही बघू शकता की एवढी लेंथ वाढलीसुद्धा एवढ्या लवकर. हे बघा, मी एवढे कट केले. तुम्ही माझा हेअरकटचा vlog जाऊन बघू शकता की मी केवढी लेंथ केली होती आणि आता छान एवढे हेअर्स झालेले आहेत माझे पुन्हा. अजूनपर्यंत मी जास्त काही यूज पण केलेलं नाही आहे, म्हणजे काही ऑइलिंग वगैरे, मसाज वगैरे ते केल्याने तर खूप लवकर मला रिझल्ट येईल, लवकर माझी हेअर ग्रोथ होईल. तर मी काही यूज करते ह्याचा मी एक सेपरेट vlog बनवणार आहे, तर तो पण तुम्ही नक्की बघा. सो चला आता आपण पटकन, माझं सगळं आवरून झालं, आता फक्त पटकन स्वयंपाक करू. मला बनवायचं आहे पुलाव, तर हे थोडेसे सोया चंक भिजत टाकते.
आणि माझं फक्त किचन राहिलं आहे आवरायचं, बाकी सगळं झालं, पण आता मला वेळच नाही आहे. किचनमध्ये खूप पसारा आहे. भिजत टाकताना सोया चंकमध्ये थोडंसं मीठ टाकते, म्हणजे आतपर्यंत मीठ छान मिक्स होऊन जातं. हे मम्मीने थोडेसे फ्रोझन मटार दिले होते जेव्हा मटारचा सीझन होता त्या टाईमला. एकदम चांगले आहेत, काहीच खराब नाही झाले आहेत, व्यवस्थित आहेत. याला काय करायचं, थोडं पाणी घ्या आपलं नॉर्मल टॅप वॉटर आणि त्याच्यामध्ये थोडं 5 मिनिट भिजत ठेवायचं. कच्चे जे फ्रोझन वाटाणे असतात ना ते आणण्यापेक्षा तुम्ही कधी पण घरी असे स्टोअर करून ठेवू शकता. तुम्ही बघा आता हे एकदम जसे आपले फ्रेश वाटाण्याचे दाणे असतात तसेच झालेले आहेत. आणि ॲज अ सायन्स स्टुडंट आणि टीचर मी तुम्हाला हे सांगत आहे की कुठलीही गोष्ट जी प्रिझर्व करून ठेवली जाते आणि जी आपल्याला कंपनीजमार्फत विकली जाते, म्हणजे पॅकेजमध्ये जे पॅकेज प्रोडक्ट असतं ते ऑलवेज आणि ऑलवेज हेच असतं, म्हणजे काय म्हणतात त्याला प्रिझर्वेटिव्ह त्याच्यामध्ये ॲड असतातच. असं शक्यच नाही आहे जरी नो प्रिझर्वेटिव्ह असलं तरीसुद्धा त्याच्यामध्ये प्रिझर्वेटिव्ह असतात. पण हे जे आपण घरी बनवून ठेवतो ना, हे याच्यामध्ये आपण काहीच टाकलेलं नाही आहे. नॉर्मल हे आहेत वाटाण्याचे दाणे आहेत, पॉलिथिनमध्ये तुम्ही ठेवू शकता. आता आपण लगेच बनवूया. तर रेसिपी काही मी तुम्हाला दाखवत नाही, फास्ट फॉरवर्ड करते आणि टाईमलॅप्स लावते आणि कंटिन्यू करते.
मी कुठले कुठले इन्ग्रेडियंट्स यूज करत आहे पुलाव बनवण्यासाठी ते मी तुम्हाला दाखवलेच आहेत. पुलाव म्हणण्यापेक्षा मसाला खिचडी म्हणू आपण, कारण पुलाव आपण पुन्हा फ्राय करतो. मी डायरेक्ट फोडणी देणार आहे. सगळ्यात आधी मी काय केलं, जो आलू होता त्याचे छिलके काढून घेतले आणि ते साल काढून नंतर मग त्याला 2 पीसमध्ये कट करून मटारच्या पाण्यामध्येच भिजत टाकलं थोडा वेळ, म्हणजे त्याचं जे स्टार्च आहे ते पूर्ण कमी होईल. त्यानंतर कांदा टोमॅटो कट करून घेतला आणि नंतर मग आलूसुद्धा कट करून घेतला आणि मस्त 2-3 मिरच्या लांब लांब कट केल्या. त्यानंतर थोडासा अद्रक, थोडंसं लसूण आणि एक हिरवी मिरची आणि सांबार म्हणजे कोथिंबीर या सगळ्याचं मिक्सचर केलं आणि त्याला व्यवस्थित त्याची पेस्ट बनवली. मग मी हाय फ्लेमवर कुकर ठेवला आणि त्याच्यामध्ये सगळ्यात आधी जिरं, मोहरी आणि जे आपले आलू होते ते फ्राय करायला स्टार्ट केलं, कारण आलू थोडेसे जास्त शिजले म्हणजे फ्राय छान झाले की छान लागतात. त्याच्यानंतर मग एक तुम्हाला ट्रिक सांगते, जर तुम्हाला मिक्सरमधनं लसण अद्रकची पेस्ट नसेल करायची तर जेव्हा तुम्ही खलबत्त्यातनं करता त्याला छान असं ग्रेट करून घ्यायचं अद्रक आणि तुमची पेस्ट एकदम छान होऊन जाईल. मग मी जे कांदा टोमॅटो होतं ते सगळं टाकलं, लसण अद्रकची पेस्ट टाकली आणि नंतर मग मी घेतली डाळ आणि तांदूळ. तर तुम्ही तुमच्या प्रपोर्शननुसार घ्या, मी सेम डाळीचं प्रपोर्शन आणि सेम तांदळाचं प्रपोर्शन घेतलं, त्याला क्लीन केलं म्हणजे छान स्वच्छ धुवून घेतलं. त्याच्यानंतर मग कुकरमध्ये मी टाकले वाटाणे आणि आपले रोजचे भाजीचे बेसिक मसाले, तिखट आणि हळद वगैरे मीठ हे सगळं. त्याच्यानंतर मी त्याच्यामध्ये ॲड केला थोडासा सुहानाचा 1 चम्मच बिर्याणी मसाला होता माझ्याकडे तो, आणि थोडासा पावभाजी मसाला, कारण मला थोडा पुलावचा टेस्ट पाहिजे होती म्हणून. त्यानंतर मग मी जे पण डाळ आणि तांदूळ आपण धुवून घेतलं होतं ते याच्यामध्ये ॲड केलं आणि नंतर त्याच्यामध्ये पाणी ॲड केलं. तर जे मी डाळ घेतली ना ती मिक्स डाळ आहे, त्याच्यामध्ये थोडीशी तुरीची डाळ एक्स्ट्रा टाकलेली आहे.
खिचडी लागलेली आहे इथे, मसाला खिचडी, आणि ओटा क्लीनचा क्लीनच आहे. टॉवेल टाकल्यामुळे थोडं फार जर काही सांडलं असेल तर बस, नाही तर बाकी स्वच्छ ओटा आहे. म्हणून मग मी असे टॉवेल किंवा किचन मॅट यूज करते. असे माझ्याकडे दोन आहे. अल्टरनेट डेला मी चेंज करते, ते म्हणजे वॉशिंगला टाकते. केक छान आणला रे, मस्त आहे केक. फ्रायाचं पार्सल मागवलं आहे आणि हे इकडे आलं होतं मम्मीकडे, तर उद्या आम्ही जाणार आहे आता तिकडे, तर त्याच्यासाठी घेऊन जाते मी सोबत. गाईस, मला खूप दिवसांची पावभाजी खायची होती आणि तुषार मला आज घेऊन आले ते पावभाजी खायला. हे माझं फेवरेट ठिकाण आहे पावभाजीसाठी.
स्वयंपाक चुकवायचा असला की असं पावभाजीचं निमित्त होत असते.
नाही, बरेच दिवसाची खायची होती, खूप दिवसानंतर आलो आम्ही.
झालं.
तुम्हाला पण तर खायचं आहे.
हो, मला खायचं आहे, पण मला पावभाजी नाही आवडत. मला डोसा आवडते, डोसा.
तिथे आहे ना बाजूला, हे खाल्लं की डोसा. भूक नसतानाही भूक लागू शकते एवढी टेस्टी पावभाजी बघून.